विजय आज झाला म्हणजे हे विजय होणारच होता, हे नक्कीच होतं. त्यात काही नवीन नवीन काय झालेलं नाही त्यात. फक्त या तालुक्याला मी पहिल्या दिवशी सुद्धा अर्ज भरताना सांगितलं होतं, या तालुक्याची निवडणूक इथून पुढच्या काळामध्ये जातीपातीवर होणार नाही. या तालुक्यातली निवडणूक ह्या विकासाच्या कामावर इथनं पुढच्या काळात निवडणुका होतील, हे आज लोकांनी जनतेने स्पष्ट करून दिलं, असं माझं स्पष्ट मत आहे.
साहेब, महाविकास आघाडीकडून की नाही विजयाची आशा व्यक्त केली होती, त्याबद्दल तुम्ही काय बोलाल?
विजयाचं श्रेय
निश्चित त्यांचं उत्तर त्यांना मिळालेलं आहे ना. आता राज्यातली परिस्थिती आपण बघतोय, आपण सगळे दोनशेच्या वर महायुती.
साहेब, विजयाचं श्रेय कोणाला द्याल?
श्रेय कोणाला? विजयाचं श्रेय कोणाला?
विजयाचं श्रेय कोणाला?
शिरोळ तालुक्यातल्या तमाम जनतेला.
तर स्वाभिमानीला एवढं मत म्हणजे पूर्णपणे कमी पडलेलं स्वाभिमानीच्या उमेदवाराला काय कारण असेल याचं? किंवा स्वाभिमानातले निम्मे फळे तुमच्या सोबत आले म्हणून.
त्यांनी आत्म त्यांनी त्यांनी आत्मपरीक्षण करावं, काय चुका झाल्या त्यांच्या.
साहेब, मंत्रिमंडळात वर्णी लागणार काय?
आणि साहेब, अनेक प्रश्न, साहेबांचे, सारे पाटलांचे खरे वारसदार या निकालातून स्पष्ट झाले का, असं काय वाटतंय का तुम्हाला?
हे साहेबांनी बोललेलं ते तुमच्याकडे आहेच ना, रेकॉर्ड आहे प्रेसवाल्यांच्याकडे. सारे पाटलांनी वारस कोणाला जाहीर केलं आणि ते लोकांनी सिद्ध केलं.
या निकालातून सिद्ध झालं का?
लोकांनी सिद्ध केलं ते, मी नाही सिद्ध केलं.